ओम ब्रह्मचारिणे नमः. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीचे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवी होय. ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी आणि संयम व ब्रह्मचर्याचे पालन करणारी देवी. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने धैर्य, संयम आणि ज्ञान वैराग्य प्राप्त होते. साधकांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि आत्मशक्ती वाढते. ब्रह्मचारिणी देवीला शुभ्र रंगाचे वस्त्र व फूल प्रिय मानले जाते. दुसऱ्या दिवशी मी सप्तशृंगीचा पाठ पूर्ण करून घेतलेला आहे. एक माळ नव्याण्णव मंत्राची करून घेतलेली आहे. ही आहे सुपारी. कुळदेवी म्हणून मी तिला विराजमान केलेले आहे आणि तिची दररोज कुंकुमार्चन केल्या जाते. त्याचप्रमाणे हळदी कुंकू वाहल्या जाते. साधी सोपी पूजा.